Good morning students, आपणा सर्वांचे करिअर विजन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे समाजसुधारक अभ्यासणार आहोत, ते म्हणजे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर. महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणाऱ्या आद्य समाजसुधारकापैकी बाळशास्त्री जांभेकर एक होते. बाळशास्त्री जांभेकरांच्या संदर्भात आपल्याला काही महत्त्वाच्या बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेता येईल. त्यातील पहिला मुद्दा आवर्जून लक्षात ठेवा. बाळशास्त्री जांभेकरांचा जो जन्म झाला तो 6 जानेवारी 1812मध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले या गावी झालेला आपल्याला पाहायला मिळतो. सध्या हे गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. बाळशास्त्री जांभेकरांचं जे पूर्ण नाव आहे ते बाळ गंगाधर शास्त्री जांभेकर. तत्कालीन परिस्थितीमध्ये नव्यानं उंचवलेल्या नाण्याच्या कक्षेमुळे म्हणा समाजाची द्विधा मनस्थिती झाली होती. समाज अंधारामध्ये चाचपडत होता. अशा परिवर्तनाच्या काळात व्यापक दृष्टीने समाज जागृतीचं जर काम कोणी केलेलं असेल तर ते बाळशास्त्री जांभेकरांनी केलेलं पाहायला मिळते. म्हणूनच बाळशास्त्री जांभेकरांना पहिले बृहस्पती असं म्हटलं जाते, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. इवन बाळशास्त्री जांभेकर जे होते त्यांना संस्कृत म्हणा, इंग्रजी, गुजराती, बंगाली, फारसी, फ्रेंच, हिंदी, कन्नड, तेलुगू अशा अनेकविध भाषा बाळशास्त्री जांभेकरांना येत होत्या. त्यामुळंच महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाचा पाया त्यांनी घातला असं त्यांच्या संदर्भात म्हटलं जाते. आधुनिक महाराष्ट्राचे आद्य ऋषी म्हणून देखील बाळशास्त्री जांभेकरांचा गौरव केला जातो. इवन 1830मध्ये जर आपण पाहिलं तर 1830मध्ये म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 1830मध्ये बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये ते डेप्युटी सेक्रेटरी या पदावर रुजू झालेले आपल्याला पाहायला मिळतात. जर तुम्हाला यावर प्रश्न विचारण्यात आला की 1830मध्ये खालीलपैकी कोणते समाजसुधारक बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये डेप्युटी सेक्रेटरी या पदावर रुजू झाले होते, ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. इवन सरकारच्या वतीनं जर आपण पाहिलं तर बाळशास्त्री जांभेकर 1832मध्ये अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक बनले. यावर अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आला, खालीलपैकी कोणते समाजसुधारक अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक होते, तर ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. 1832मध्ये ब्रिटिश सरकारच्या वतीनं ते अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक बनले होते. नंतर ते आपण जर पाहिलं तर एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये देखील असिस्टंट प्रोफेसर बाळशास्त्री जांभेकर झाले. तर बाळशास्त्री जांभेकर कोणत्या कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर होते, तर ते म्हणजे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये. हा त्यांच्या तत्कालीन परिस्थितीमध्ये म्हणा विद्वत्तेचा यथोचित सन्मानच होता. आणि त्यांनी पुढे जर आपण पाहिलं तर शिक्षकाच्या अध्यापन वर्गाचे संचालक म्हणून त्यांनी देखील काम केलेलं आहे. तुम्हाला वन लाईनर क्वेश्चन येऊ शकतात का खालीलपैकी कोणते समाजसुधारक शिक्षकांचे अध्यापन वर्गाचे संचालक देखील होते मुंबईला, तर ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. इवन मुंबई इलाख्यातील प्राथमिक शाळा तपासणीसाठी निरीक्षक म्हणून देखील बाळशास्त्री जांभेकरांनी काम केलेलं आपल्याला पाहायला मिळते.
एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बाळशास्त्री जांभेकर हे पहिले भारतीय असिस्टंट प्रोफेसर होते. त्यावेळेस ते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये बीजगणित आणि ग्रहगणित हे शिकवत असे. यावर तुम्हाला जर प्रश्न विचारण्यात आला, खालीलपैकी कोणते समाजसुधारक हे एल्फिन्स्टन कॉलेजमधले पहिले भारतीय असिस्टंट प्रोफेसर होते व त्या ठिकाणी ते बीजगणित व ग्रहगणित शिकवत होते, तर ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकरांनी वेगवेगळ्या पदावर कार्य करत असतानाच इतिहास संशोधन म्हणा किंवा इतिहास लेख वाचन म्हणा, ताम्रपटाचा शोध यासारख्या गोष्टींमध्ये ज्ञान संपादन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. बाळशास्त्री जांभेकरांनी इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र असेल, नीतिशास्त्र असेल इत्यादी अनेक विषयावर त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. प्राचीन भारतीय शिलालेख व ताम्रपट यांचं संशोधन करून त्यांनी आपला विद्वत्तापूर्व जो लेख होता तर तो लेख त्यांनी शोधनिबंध म्हणून रॉयल एशियाटिक सोसायटीला सादर केलेला आपल्याला पाहायला मिळते. इवन त्यांचे जे शोधनिबंध होते ते रॉयल एशियाटिक सोसायटीच्या नियतकालिकामध्ये प्रसिद्ध होत असे, म्हणून त्यांना आद्य इतिहासकार म्हटलं जाते. मग महाराष्ट्रामध्ये कोणाला आद्य इतिहासकार म्हटलं जाते तर बाळशास्त्री जांभेकरांना. बाळशास्त्री जांभेकर हे दादाभाई नौरोजी जे होते त्या दादाभाई नौरोजीचे गुरु होते बाळशास्त्री जांभेकर. ही बाब विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावी का दादाभाई नौरोजीचे गुरु कोण तर बाळशास्त्री जांभेकर. पुढचा मुद्दा आपण पाहणार आहोत. बाळशास्त्री जांभेकरांनी वेगवेगळी पुस्तकं लिहिलेली आपल्याला पाहायला मिळतात. अनेक वेळा वेगवेगळ्या एक्झाममध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी लिहिलेली पुस्तकं विचारली जातात. तर बाळशास्त्री जांभेकरांचं पहिलं मराठीतलं पुस्तक कोणतं तर बाळशास्त्री जांभेकरांचं पहिलं मराठीतलं पुस्तक म्हणजे शून्यलब्धी. शून्यलब्धी हे बाळशास्त्री जांभेकरांचं मराठीतील पहिलं पुस्तक आहे. त्यानंतर त्यांनी नीतिकथा असेल, हिंदुस्थानचा इतिहास असेल, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास असेल, सार संग्रह असेल, इंग्लंडचा इतिहास असेल, छंदशास्त्र, भूगोलविद्या, हिंदुस्थानातील इंग्रजांचा इतिहास, मराठी धातुकोश, बालव्याकरण आणि इंग्लंड देशाची बखर हे ग्रंथ बाळशास्त्री जांभेकरांनी लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. मग बाळशास्त्रींनी कोणती कोणती पुस्तकं लिहिली त्याच्यामध्ये शून्यलब्धी असेल, नीतिकथा असेल, हिंदुस्थानचा इतिहास असेल, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास असेल, सार संग्रह असेल, इंग्लंडचा इतिहास असेल, छंदशास्त्र असेल, भूगोलविद्या असेल आणि हिंदुस्थानातील इंग्रजांचा इतिहास असेल, मराठी धातुकोश असेल, बाल व्याकरण असेल आणि इंग्लंड देशाची बखर हे सर्व ग्रंथ बाळशास्त्री जांभेकरांनी लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. इवन मी तुम्हाला सांगितलं की शून्यलब्धी हा त्यांचं मराठीतलं पहिलं पुस्तक होतं. बाळशास्त्री जांभेकरांचं मराठीतलं पहिलं पुस्तक कोणतं तर ते म्हणजे शून्यलब्धी. त्याचबरोबर त्यांनी सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन केलं. तर या पद्धतीनं यावर देखील प्रश्न विचारण्यात आला होता, खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने ज्ञानेश्वरीचे पाठभेदासह संपादन केले होते तर ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांनी. बाळशास्त्री जांभेकरांना दर्पणकार म्हणतात.
कारण त्यांनी दर्पण हे वृत्तपत्र काढलं होतं. या वृत्तपत्राविषयी आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दर्पण हे जे वृत्तपत्र आहे, वृत्तपत्र हे समाजजागृतीचं अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. याचा मागोवा घेऊनच बाळशास्त्री जांभेकरांनी 6 जानेवारी 1832मध्ये दर्पण हे मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळते. बाळशास्त्री जांभेकरांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशीच म्हणजे 6 जानेवारी 1832ला पहिलं मराठीतलं हे वृत्तपत्र सुरू केलं. म्हणून त्यांचा जन्मदिवस 6 जानेवारी हा जो दिवस असतो हा पत्रकार दिन म्हणून महाराष्ट्रात साजरा करण्यात येतो. ही बाब विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावी का कोणता कोणता दिन हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो, तर 6 जानेवारी हा बाळशास्त्री जांभेकरांचा जन्मदिवस आहे आणि त्यांनी 6 जानेवारी 1832मध्येच मराठीतलं पहिलं वृत्तपत्र म्हणजे सुरू केलं होतं दर्पण, आणि तेच तो दिवसच पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. दुसरी एक महत्त्वाची बाब आवर्जून लक्षात ठेवा, वृत्तपत्र हे समाजजागृतीचं अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. हे लक्षात घेऊनच त्यांनी 6 जानेवारी 1832मध्ये दर्पण हे मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र मुंबईमध्ये शुक्रवारी सुरू केलं होतं. ही महत्त्वाची बाब आवर्जून लक्षात ठेवा का कोणत्या दिवशी त्यांनी दर्पण हे वृत्तपत्र मुंबईमध्ये सुरू केलं होतं, तर 6 जानेवारी 1832मध्ये शुक्रवारी या दिवशी त्यांनी सुरू केलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणूनच बाळशास्त्री जांभेकरांना मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक म्हणून ओळखले जाते. पण या ठिकाणी एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे, दर्पण हे वृत्तपत्र निघण्याच्या अगोदर 1828मध्ये मुंबईमधून मुंबापूर नावाचं वृत्तपत्र प्रकाशित होत असल्याची एक ऐतिहासिक नोंद आहे. त्यामुळं पहिलं वृत्तपत्र जर आपण पाहिलं ऐतिहासिक नोंदीनुसार तर आपल्याला मुंबापूर हे वृत्तपत्र दिसते मुंबईमधून प्रकाशित होणारं. 1828मध्ये ते प्रकाशित झालं होतं मुंबईमधून. मुंबापूर हे पहिलं वृत्तपत्र आहे मराठीतलं. मात्र जो पहिल्या वृत्तपत्राचा मान दिला जातो तो दर्पण या वृत्तपत्राला दिला जातो बाळशास्त्री जांभेकरांच्या. ही बाब विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावी. दर्पण हे सुरुवातीला जर आपण पाहिलं तर पाक्षिक होतं, म्हणजे दर 15 दिवसांना ते निघत होतं. नंतर 4 मे आपण 1832 पासून जर पाहिलं तर दर्पण हे एक साप्ताहिक झालं. आधी ते पाक्षिक होतं, दर 15 दिवसातून ते निघत होतं. मात्र 4 मे 1832 नंतर ते साप्ताहिक झालेलं आपल्याला पाहायला मिळते. दर्पण या वृत्तपत्राची आपण जर छपाई पाहिली तर मुंबईतील कळंबा देवी रस्त्यावरील जे मेसेंजर प्रेस होती त्या प्रेसमधून हे दर्पण वृत्तपत्र दर शुक्रवारी प्रकाशित होत असे. ही बाब विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं महत्त्वाचं ठरते का दर्पणची छपाई कोणत्या प्रेसमध्ये होत असे, तर मुंबईतील कळंबादेवी रस्त्यावरील जे मेसेंजर प्रेस होती त्या मेसेंजर प्रेसमधून दर्पण हे वृत्तपत्र दर शुक्रवारी प्रकाशित होत असे. दर्पण या वृत्तपत्राचा जर आपण आकार पाहिला तो 19 बाय 11.5 इंच इतका होता दर्पण या आकार किती होता? तर दर्पण या वृत्तपत्राचा आकार 19 बाय 11.5 इंच इतका असलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि जे दर्पण हे वृत्तपत्र होतं ते दोन्ही भाषेत निघत होतं. मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये हे दर्पण वृत्तपत्र प्रकाशित होत असे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं. आणि तत्कालीन परिस्थितीमध्ये बाळशास्त्री जांभेकरांना दोन व्यक्तिमत्व जे होते ते मदत करत होते हे वृत्तपत्र चालवण्यासाठी. आपलं जे दर्पण आहे ते त्याच्यामध्ये रघुनाथ हरिश्चंद्रजी असेल आणि जनार्दन वासुदेवजी असेल, तर हे दोन गृहस्थ दर्पण हे वृत्तपत्र चालवत असे. म्हणजेच बाळशास्त्री जांभेकरांना हे दोन व्यक्तिमत्व मदत करत होते. त्याच्यामध्ये रघुनाथ हरिश्चंद्रजी असेल किंवा जनार्दन वासुदेवजी असेल, तर हे दोन गृहस्थ दर्पण हे वृत्तपत्र चालवण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांना मदत करत होते. आता स्वतः बाळशास्त्री जांभेकर इंग्रजीमधला अनुवाद मराठीमध्ये करत होते, ही बाब लक्षात घेण्यासारखी आहे. त्यानंतर एका बदनामीच्या खटल्यात जर आपण पाहिलं तर जांभेकरांना 800 रुपये दंड झाला होता. त्यामुळे हे दर्पण जे वृत्तपत्र होतं हे बंद पडलं. त्याच्यानंतर हे वृत्तपत्र बंद पडल्यानंतर तर या वृत्तपत्राच्या चालकांनी एक नवीन वृत्तपत्र काढलं होतं. ही बाब विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक ठरते का दर्पण वृत्तपत्र बंद पडल्यानंतर ह्या वृत्तपत्राचे जे चालक होते त्यांनी कोणतं नियतकालिक काढलं, त्याच्यामुळे त्या नियतकालिकाचं नाव काय, तर त्याला आपण United Service Gazette and Literary Chronicle हे नियतकालिक दर्पण वृत्तपत्राच्या चालकांनी काढलेलं आपल्याला पाहायला मिळते. हे एक नियतकालिक होतं, United Service Gazette and Literary Chronicle. Darpan बंद पडल्यानंतर त्यांच्या चालकांनी, दर्पण या वृत्तपत्राच्या चालकांनी हे नियतकालिक काढलेलं आपल्याला पाहायला मिळते. दर्पण या भागातील इंग्रजी भागाचं जे लेखन करत होते तत्कालीन परिस्थितीमध्ये ते बाळशास्त्री जांभेकर करत असे आणि मराठीचं लेखन जे करत होते ते भाऊ महाजन करत असे. या बाबी आवर्जून लक्षात ठेवा का दर्पण वृत्तपत्रामध्ये इंग्रजी भागाचं लेखन कोण करत असे तर बाळशास्त्री जांभेकर आणि मराठी भागाचं लेखन कोण करत असे तर भाऊ महाजन. दर्पणचा शेवटचा जर अंक आपण पाहिला तर तो 26 जून 1840 रोजी दर्पणचा शेवटचा अंक प्रकाशित झाला होता आणि हे दर्पण वृत्तपत्र जवळपास 8 वर्ष चाललेलं आपल्याला पाहायला मिळते. मग दर्पणचा शेवटचा अंक केव्हा निघाला तर 26 जून 1840मध्ये दर्पण या वृत्तपत्राचा शेवटचा अंक प्रकाशित झाला होता आणि हे वृत्तपत्र जवळपास 8 वर्ष चाललेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर मग दिग्दर्शन हे मासिक एक काढलेलं आपल्याला पाहायला मिळते. तर दिग्दर्शन मासिक हे 1840मध्ये बाळशास्त्री जांभेकरांनी काढलं आणि ते भौतिकशास्त्राला समर्पित होतं. यावरही आयोगाने प्रश्न विचारला होता का दिग्दर्शन हे जे मासिक होतं ते कोणत्या विषयाला समर्पित होतं, तर ते म्हणजे भौतिकशास्त्र या विषयाला दिग्दर्शन हे मासिक समर्पित होतं. बाळशास्त्री जांभेकरांनी 1840मध्ये दिग्दर्शन हे मासिक काढलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि हा काढण्यामागचा जो मुख्य उद्देश होता तर तो लोकजागृती आणि विज्ञानवादी दृष्टिकोनाचा प्रसार करणे या मासिक सुरू करण्यामागचा हेतू आपल्याला दिसून येतो. त्याच्यानंतर त्यांच्याच प्रेरणेनंतर बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रेरणेने प्रभाकर असेल भाऊ महाजनचं आणि उपदेश चंद्रिका असेल हे वृत्तपत्र नियतकालिकं निघालेली आपल्याला पाहायला मिळतात. मग भाऊ महाजनचं प्रभाकर असेल, त्याच्यानंतर उपदेश चंद्रिका असेल, हे दोन नियतकालिके कोणाच्या प्रेरणेने निघाली होती? तर बाळशास्त्री जांभेकरांच्या. आता नंतरचा एक मुद्दा आवर्जून विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावा की बाळशास्त्री जांभेकरांच्या जीवनामध्ये एक प्रकरण घडलं, त्याला आपण श्रीपती शेषाद्री प्रकरण म्हणतो. तर या प्रकरणाशी त्यांचा निकटचा संबंध होता. श्रीपती शेषाद्री हे जे प्रकरण आहे हे 13 सप्टेंबर 1943चं आहे. तत्कालीन हैदराबाद संस्थानातील जे अंबेजोगाई होतं त्या अंबेजोगाईमध्ये शेषाद्री गोविंद या ब्राह्मणांचा एक मुलगा होता नारायण शेषाद्री. तर हा सुरुवातीला रेव्हरंड नेबिस्ट आणि मरे मिचल यांच्या प्रभावाने ख्रिस्ती धर्माची त्यानं शिक्षा घेतलेली होती शेषाद्रीच्या मुलाने. त्या मुलाचं नाव आवर्जून लक्षात ठेवा, नारायण शेषाद्री. यांनी हे ब्रिटिशांच्या संपर्कात आले, विशेषतः ख्रिश्चन धर्म जे होते, ख्रिश्चन धर्माचा प्रसार करणारे जे होते रेव्हरंड नेबिस्ट आणि मरे मिचल यांच्या सानिध्यात आला नारायण शेषाद्री, जो शेषाद्री गोविंदचा मुलगा होता. आणि तो त्याच्यासोबत जवळपास त्याच्यासोबत राहून त्यांनी ख्रिस्ती धर्माची त्यावेळेस जे दीक्षा घेतली होती. आणि त्याच्यासोबतच या नारायण शेषाद्रीसोबतच त्याचा एक लहान भाऊ राहत होता श्रीपती. लहान भावाचं नाव श्रीपती होतं, मोठ्या भावाचं नाव नारायण होतं. हे दोन्ही मुलं शेषाद्री गोविंद यांची होती. आणि ज्यावेळेस नारायण शेषाद्रीचा संबंध रेव्हरंड नेबिस्ट आणि मरे मिचल सोबत आला तर नारायण शेषाद्रीने ख्रिस्ती धर्माची दीक्षा घेतली होती. आणि त्याच्यासोबत तो त्याचा लहान भाऊ राहत होता, ज्याचं नाव श्रीपती होतं. तर श्रीपती आणि नारायण हे दोघेही जण रेव्हरंड नेबिस्ट यांच्या घरी राहू लागले. आता त्यांचे जे वडील होते शेषाद्री गोविंद यांना त्यांचा मुलगा परत हवा होता, त्यासाठी त्यांनी विरोध दर्शवला होता रेव्हरंड नेबिस्ट आणि त्यांचे जे सहकारी होते मरे मिचल. तर मग शेषाद्री गोविंद यांनी आपला मुलगा परत मिळवण्यासाठी 27 ऑक्टोबर 1843मध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल केलेली आपल्याला पाहायला मिळते. आता केस दाखल केल्यानंतर 27 ऑक्टोबर 1843ला मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिला आपला 3 नोव्हेंबर 1843 रोजी. आणि या निर्णयामुळं झालं काय का या निर्णयामुळं श्रीपती जो लहान मुलगा होता त्या श्रीपतीचा ताबा वडिलांना मिळाला. पण तो श्रीपती जवळपास 57 दिवस त्या ख्रिश्चन व्यक्तींकडे होता. त्यांनी त्यामध्ये मांस मदिरा असेल आणि यवनासोबत भोजन देखील केलेलं, म्हणजे परकीय जे लोक असतात त्यांच्यासोबत भोजन देखील त्यांनी केलं होतं, मांस मदिरा आणि यवन यांच्या यवन भोजन. तर या तिन्ही विजाती पापांचा धनी झाल्याचं घोषित करून समाजातले जे ब्राह्मण लोक होते त्यांनी यांचा म्हणजे श्रीपतीचा स्वीकार करण्यास नकार दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. तेव्हा बाळशास्त्री जांभेकरांनी प्रायश्चित्त देऊन नाना जगन्नाथ शंकर सेठ म्हणा, दादोबा पांडुरंग तर्खडकर म्हणा, यांच्या सहकार्याने श्रीपती शेषाद्रीला परत हिंदू धर्मात आणलेलं होतं. असं हे प्रकरण बाळशास्त्री जांभेकरांच्या संदर्भात आहे. श्रीपती शेषाद्री प्रकरण खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित आहे? तर ते म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. आणि श्रीपती शेषाद्री प्रकरणामध्ये श्रीपतीला परत हिंदू धर्मात घेण्यासाठी बाळशास्त्री जांभेकरांना कोणी कोणी मदत केली होती? तर त्याच्यामध्ये जगन्नाथ शंकर सेठ आणि दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी श्रीपती शेषाद्री प्रकरणामध्ये बाळशास्त्री जांभेकरांना मदत केलेली आपल्याला पाहायला मिळते. असं बाळशास्त्री जांभेकरांच्या जीवनामध्ये घडलेलं हे प्रकरण आहे, जे श्रीपती शेषाद्री प्रकरण म्हणून ओळखलं जाते आणि ते 13 सप्टेंबर 1943चं आहे. ही बाब विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावी. पुढचा मुद्दा आपण पाहत आहोत, तो देखील खूप महत्त्वाचा आहे. यावर देखील खूप सारे प्रश्न आयोगाने विचारले का इंग्रजांनी खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाला जस्टिस ऑफ पीस म्हणून नेमणूक केली किंवा ही पदवी दिली? तर बाळशास्त्री जांभेकरांना 1840मध्ये इंग्रजांनी जस्टिस ऑफ पीस म्हणून पदवी दिली आणि त्यांची जस्टिस ऑफ पीस म्हणून नेमणूक देखील केलेली आपल्याला पाहायला मिळते 1840मध्ये. नंतर आपण पाहिलं का बनेश्वर या ठिकाणी ते शिलालेखाच्या अभ्यासासाठी गेले होते बाळशास्त्री जांभेकर. तर त्यावेळेस त्यांचा तीव्र तापाने मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो 17 मे 1846मध्ये. बनेश्वर या ठिकाणी शिलालेखाच्या अभ्यासासाठी गेले असताना बाळशास्त्री जांभेकरांचा तीव्र तापाने मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यांचा मृत्यू 17 मे 1846 रोजी झाला. हे विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावं का बाळशास्त्री जांभेकरांचा मृत्यू कोणत्या ठिकाणी झाला तर बनेश्वर, आणि कोणत्या रोजी झाला तर 17 मे 1846मध्ये बाळशास्त्री जांभेकरांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यांना जस्टिस ऑफ पीस हे पदवी केव्हा देण्यात आली तर त्यांना जस्टिस ऑफ पीस ही पदवी बाळशास्त्री जांभेकरांना 1840मध्ये देण्यात आली होती. ही बाब विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यावी. अशा प्रकारे हे महाराष्ट्राच्या समाजसुधारकांमधील एक सर्वात महत्त्वाचे आद्य समाजसुधारक म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. पुन्हा आपण भेटू महाराष्ट्रातील अशाच एक महत्त्वाच्या समाजसुधारकाविषयी, जे विषय तुम्हाला आगामी सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये उपयुक्त ठरतील. अशा समाजसुधारकांना घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत आणि त्यांच्याविषयी आपण डिटेल्स जाणून घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.